NAC News इंडियामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. आज संगमनेर शहरात भारतरत्न, राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रम पार पडला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट व महायुतीच्या वतीने बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री व संगमनेर पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील, संगमनेरचे आमदार अमोल खताळ, RPI तालुका अध्यक्ष आशिष भाऊ शेळके, शहर अध्यक्ष कैलास कासार, विजूभाऊ खरात, शहानवाज बेगमपुरे, सिद्धार्थ खरात व अनेक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत होते. बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ सुंदर देखावे, फटाक्याची आतिषबाजी आणि जोशपूर्ण वातावरण पाहायला मिळाले. नामदार विखे पाटील आणि आमदार खताळ यांनी तमाम भीमसैनिकांना व जनतेला शुभेच्छा दिल्या. आपण बघत आहात NAC News India Sangamner.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारतीय शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब
आपल्या सर्वांना विनंती आहे की कृपया आपण पुढे येऊन बसायचं आहे. माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत आहेत. आपल्या सर्वांना विनंती आहे की कृपया पुढे येऊन बसायचं आहे. या ठिकाणी ॲडव्होकेट संग्राम
आज 14 एप्रिल महामानव भारतरत्न भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. जयंती दिनानिमित्त मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज सकाळीच महायुतीच्या वतीने सर्व आमच्या पदाधिकारी, समाज बांधवांना बरोबर घेऊन आम्ही सकाळी बाबासाहेबांना पुष्पहार घालून जयंती उत्सवाची सुरुवात केली आहे. विविध उपक्रम संगमनेरमध्ये आपण हे राबवत असून लवकरच आमचे आशिष भाऊ असेल, कैलासराव असेल, या सगळ्यांना बरोबर घेऊन, आंबेडकर चळवळीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आपण लवकरच इथं उभारत आहे.
घोषणा द्या, घोषणा, घोषणा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण आणि या जगामध्ये अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये पार पडत आहे. प्रथमतः मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेबांनी ज्या पद्धतीने कार्य केलेलं आहे त्या कार्यामुळंच आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जगामध्ये सर्वात मोठी आणि प्रचंड उत्साहाच्या वातावरणामध्ये पार पडत आहे. आज संगमनेर तालुक्याच्या वतीने, आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने, महायुतीच्या वतीने आज संगमनेरमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे. मी सर्वांना पुन्हा एकदा महायुतीच्या वतीने, त्याचप्रमाणे माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आंबेडकर यांची 134वी जयंती निमित्त सगळ्यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आज सकाळपासून विविध विविध ठिकाणी कार्यक्रम एकदम जोरात चालू आहे आणि एकदम आनंदाचं वातावरण आज आपल्याला संगमनेरात पाहायला मिळत आहे. तर आमच्या महायुतीच्या वतीने सगळ्या नागरिकांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 134 जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.